या निर्णयाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर भारताला डोनाल्ड ट्रम्प टार्गेट करतायत का? नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मारुती अभिमान लोंढे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेचे राष्ट्रीय अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून एक पोस्ट केली आणि जगभरामध्ये एक मोठी खळबळ उडाल्याचे आपल्याला दिसून येते. कोणती पोस्ट आहे, कशा संदर्भात आहे, याची सखोल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आणि जगभरामध्ये खळबळ उडालेली आहे. कशा संदर्भात आहे ही पोस्ट? डोनाल्ड ट्रम्प नेमकं काय करतायत? तर व्यापार आणि अर्थकारणाला एक हत्यार म्हणून ते वापरताना आपल्याला दिसून येत आहेत. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून अमेरिकेमध्ये आयात होणारी जी औषधं आहेत, मेडिसिन्स आहेत, की जी मेडिसिन्स पेटंटेड आहेत, ब्रँडेड आहेत, अशा मेडिसिनवर त्यांनी शंभर टक्के टेरिफी लावलेला आहे आणि म्हणून जगभरामध्ये औषध उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना ही डोकेदुखी झालेली आहे. ट्रम्प हे असं का करतायत? तर त्यांनी एक आत्मनिर्भर अमेरिका हे संकल्पना समोर ठेवून, हे उद्दिष्ट समोर ठेवून त्या ठिकाणी त्यांनी ही वाटचाल सुरू केलेली आहे. To make America great again हे उद्दिष्ट समोर ठेवून ते नेहमी वारंवार जगाला धक्क्यावर धक्के देत आहेत आणि या ट्रम्पच्या निर्णयामुळे जागतिक राजकारणाची समीकरणं बदलताना दिसत आहेत. आता हे ट्रम्प जे आहेत ते केवळ भारतासाठीच निर्णय घेत आहेत का? तर नाही, तर ते संपूर्ण जगासाठी निर्णय घेत आहेत. मग भारतीय अर्थव्यवस्थेवर किंवा भारतातील औषध निर्माण करणाऱ्या कंपन्यावर याचा जास्तीत जास्त परिणाम कसा होणार आहे किंवा काय परिणाम होणार आहे, जास्त होणार आहे की नाही होणार आहे, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. ट्रम्प यांनी ब्रँडेड आणि पेटंटेड औषधावर शंभर टक्के टेरिफ लावण्याचं एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून जाहीर केलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी जेनेरिक औषधं जी असतील, ए पी आय असेल किंवा स्पेशलाइज्ड ड्रग्ज असतील आणि फॉर्म्युलेशनच्या संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला नाही, म्हणजेच याच्यावर त्या ठिकाणी टेरिफी लावण्यात येणार नाही आहे, हे या ठिकाणी स्पष्ट होताना दिसत आहे. अमेरिकेमध्ये कोणत्या देशाकडून ब्रँडेड आणि पेटंटेड मेडिसिन आयात केलं जात होतं? पहिल्या क्रमांकाचा देश आहे आयर्लंड, दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे जर्मनी, तीन नंबरला चीन आणि चार नंबरला येतो भारत. भारताला जगाची फार्मसी म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं, कारण जवळपास पंच्याहत्तर देशांना वॅक्सिन पुरवण्याचं महत्त्वपूर्ण काम आपल्या भारत देशाने केलेलं आहे. मग हे जे बाकीचे तीन देश आहेत त्यामध्ये आयर्लंड आहे, जर्मनी आहे आणि चीन आहे. या देशांना सुद्धा त्याचा फटका, आयर्लंडसारख्या देशाला सुद्धा याचा मोठा फटका बसणार आहे. आयर्लंड आयर्लंडमध्ये जास्तीत जास्त कंपन्या त्या ठिकाणी प्लॅन सुरू करताना दिसत आहेत, कारण का तेथील जी टॅक्स सिस्टम आहे ती कंपन्याच्या बाबतीमध्ये अनुकूल असल्यामुळे त्या ठिकाणी जास्तीत जास्त त्या ठिकाणी प्लांट तयार होत आहेत आणि त्या ठिकाणाहून जास्तीत जास्त औषधाची निर्मिती होऊन ही औषधं जी आहेत ती अमेरिकेला त्या ठिकाणी निर्यात केली जात आहे. आपण पाहिलं की नेमका काय निर्णय घेतलेला आहे ट्रम्प यांनी, तर शंभर टक्के टेरिफीचा. म्हणजेच अर्थशास्त्राच्या नियमाला धरून जर आपण विचार केला तर ज्या वस्तूची किंमत वाढत असते त्या वस्तूला असणारी मागणी कमी होत असते. म्हणजेच या ठिकाणी टेरिफी जर ज्या त्या ठिकाणी जास्तीचा लावला तर त्या वस्तूला असणारी मागणी कमी होणार आहे आणि या वस्तू अमेरिकेमध्ये विकल्या जाणार नाहीत. भारतामध्ये उत्पादित होणाऱ्या औषधाला जर अमेरिकेमध्ये मागणी झाली नाही तर या कंपन्यांचा मोठ्या प्रमाणावर तोटा होणार आहे. कोणकोणत्या कंपन्या आहेत भारतातील की ज्या अमेरिकेला औषध निर्यात करतायत? त्यामध्ये doctor Reddy's, Aurobindo pharma, Zydus life sciences, Sun pharma, Gland pharma इत्यादी कंपन्या अमेरिकेला ब्रँडेड आणि पेटेंटेड औषधाची निर्यात करतायत. त्याचबरोबर जेनेरिक औषधाची सुद्धा निर्यात करतायत. भारतावर या निर्णयाचा काय परिणाम होणार आहे आपण थोडक्यात पाहूया. फार्मास्युटिकल एक्सपोर्ट काउन्सिल ऑफ इंडियाच्या माहितीनुसार जर आपण आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसची जर माहिती आपण घेतली तर आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस पॉईंट सात बिलियन डॉलर एवढी निर्यात औषधाची त्या ठिकाणी भारतातून जगभरामध्ये झालेली होती आणि त्यापैकी एकट्या अमेरिकेला एकतीस टक्के एवढी निर्यात झालेली होती. म्हणजेच भारतातून अमेरिकेला औषधाची होणारी निर्यात मोठी आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी जर जास्तीत जास्त टेरिफी लावला तर भारतातील कंपन्यांवर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे हे स्पष्ट आहे. तर आपण कोणकोणत्या स्वरूपाची औषधं त्या ठिकाणी अमेरिकेला निर्यात करतोय, तर त्यामध्ये ब्रँडेड आहेत, पेटेंटेड आहेत आणि त्याचबरोबर जेनेरिकसुद्धा आहेत. एकूण निर्यातीमध्ये पंचेचाळीस टक्के ही औषधं आपण जेनेरिक निर्यात करतोय. पंधरा टक्के औषधं बायोसिमिलर स्वरूपाचे आहेत. म्हणजे या ठिकाणी जेनेरिक औषधांवर टेरिफी लावण्यात आलेला नाही. म्हणून सध्याच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर या ट्रम्पनी जे नियम लागू केलेले आहेत त्याचा जास्तीत जास्त परिणाम या जेनेरिक औषधांमुळं आपल्या भारतातील कंपन्यावर होणार नाही हे दिसून येत आहे. परंतु भविष्य काळामध्ये ट्रम्प कोणता निर्णय घेतील हे सांगता येत नाही. जेनेरिक आणि इतर जी औषधं आहेत त्यावर केव्हाही ते टेरिफी वाढवू शकतात. जेनेरिक औषधं जी आहेत ती ऐंशी टक्क्याने स्वस्त मिळत आहेत आणि त्यामुळं ट्रम्प यांनी जेनेरिक औषधावर सध्या टेरिफी लावलेला दिसून येत नाही आहे. का हे असं करतायत? तर जेव्हा ते निवडणूक लढवत होते तेव्हा आत्मनिर्भर अमेरिका ही हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी निवडणूक लढवलेली होती. म्हणजेच to make America great again हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि तो उद्देश साध्य करण्याचा ते प्रयत्न करतायत. अमेरिकेमध्ये अमेरिकेला आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न करतायत. अमेरिकेतील लोकांना जास्तीत जास्त जॉब मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत. आत्मनिर्भर अमेरिका हा जो उद्देश आहे तो चुकीचा नाही आहे, परंतु एवढ्या लवकर त्या ठिकाणी हे त्यांचं उद्दिष्ट साध्य होईल असं वाटत नाही. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प हे स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेतात की काय अशी शंका उपस्थित होते. या निर्णयाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर भारताला डोनाल्ड ट्रम्प टार्गेट करतायत का? तर त्याचं उत्तर आहे हो. वीस वर्षापासून किंवा गेली अनेक वर्षापासून भारताशी अमेरिकेचं मैत्रीचे संबंध आहेत, परंतु सात आठ महिन्यापासून जेव्हा ट्रम्प सत्तेवर आले तेव्हापासून त्या ठिकाणी ट्रम्प जे आहेत ते वेगवेगळे निर्णय घेत आहेत, वेळ देत नाही आहेत आणि एक निर्णय घेऊन जगाला आणि भारताला धक्के देण्याचा ते प्रयत्न करतायत. म्हणजेच भारताला सुद्धा टार्गेट केलं जातं की काय अशी शंका या ठिकाणी उपस्थित होते, निर्माण होते. का टार्गेट केलं जात आहे? तर आपण रशियाकडून तेलाची आयात करतो म्हणून त्या ठिकाणी टार्गेट केलं जात असावं असे काही जाणकार लोक सांगतायत. यावर उपाय म्हणून आता काय करणं गरजेचं आहे? तर इतर देशांसोबत भारतानं व्यापार वाढवण्याची गरज आहे. सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर लॅटिन अमेरिका आणि आफ्रिकेसोबत भारतानं त्या ठिकाणी व्यापार वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. अशाच प्रकारे इतर देशांच्या सोबत सुद्धा भारतानं त्या ठिकाणी व्यापार वाढवणं गरजेचं आहे. सध्याच्या काळामध्ये सध्याचा जर विचार केला तर जास्तीचा विपरीत परिणाम भारतातील कंपन्यावर होणार नाही. त्याचं कारण असं आहे की जास्तीत जास्त जेनेरिक स्वरूपाची जी औषधं आहेत ती अमेरिकेला निर्यात केली जातात आणि त्यामुळे त्या ठिकाणी जास्तीचा विपरीत परिणाम होताना दिसणार नाही. परंतु भविष्यामध्ये केव्हाही डोनाल्ड ट्रम्प हा निर्णय बदलू शकतात आणि त्याचा विपरीत परिणाम भारतावर होऊ शकतो.